दादा ठाकूर टायगर ग्रुप शेगाव यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. शेगाव, एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दादा ठाकूर टायगर ग्रुप अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त शेगाव येथील सईबाई मोठे हॉस्पिटलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत रक्तदान करून समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठेवले. उपस्थित मान्यवरांमध्ये पंकज भाऊ पाचपोर, अमोल भाऊ मोहिते, अक्षय भाऊ चोखडे, विजू भाऊ यादव यांचा समावेश होता. तसेच कार्तिक घट्टे, मनीष सुरतने, रवण सुरतने, उदय घट्टे, सरोजपाल घट्टे, संदीप डांगरे, हेमंत घट्टे, राजेश्वर घट्टे, अभिषेक चोखंडे या कार्यकर्त्यांनी देखील आपली सामाजिक बांधिलकी जपत रक्तदानात सहभाग घेतला.